अहो, तुमचं पोरगं लय बिघडलंय. हे नदीत येऊन व्हिडिओ काढत होतं पोरासंग पोरी संग कुठल्या तर.
होय, तू बघितलं?
मी बघितले.
अरे नसेल लगा.
अहो, आलते बघा, हे इथंच आलते व्हिडिओ काढायला ती पोरग पोरगी.
ए नसेल रे.
अहो, तुमचं ओळखू येते.
आमचं ओळख होतं का पोरगं तुला? बरं, त्याचं नाव काय?
समर्थ.
अयो बाबा, तुला माहिती झाली की मग रे.
कुठल्या तर, हां, कुठल्या तर पोरीला घेऊन आलतं.
बरं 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 बरं, चालते चालते, बघतो, विचारतो हा बाळाला.
हम्म.
काय दुकानदार?
कशाची हवा बाबा, तुझीच हवा आपलं लपड करत हिंडत बसतोय कुठं पण.
पार्टी फिरटी दिला दिला का काय? पोरगी मिळाली म्हणून लय हे करलाय हा. पार्टी नाही ती नाही, उन्हात जरा थंड काढतं काय सांग.
सांगू म्हणा ग म्हणलं होतं तुम्हाला.
सांग की सांग, कधी सांगणार?
नुसतं येऊन उभारला आणि कधी सांगणार आहे रे?
आता तुम्हाला घेऊन आलोय तेव्हा तुम्ही काय तर पाच चाल म्हणलं, एखाद्या दिवशी तुम्ही गार करचाल तर मलाच गार करायला लावतो काय?
म्हणजे काय भिंगरी काय आम्हाला मिळेल?
अरे बेंगरी आम्हाला मिळेल, तुला मिळेल. बेंगरी देऊन आम्ही तुला गार केलं नाही, आता तू आम्हाला थंड देऊन काय तरी गार कर.
करतो की.
घे चल.
हो, द्या दुकानदार एक गार.
काय विचार पहिला काय आहे थंड नाही काय जोक करतील तो इथं.
काय काय आहे थंड?
स्टिंग आहे, स्प्राईट आहे, थम्सअप आहे, माझा आहे. काय देऊ?
द्या काय तर बघा तुमच्या आवडीनं.
स्टिंग घ्या, स्टिंग जरा.
स्टिंग द्या, स्टिंग द्या पावर.
पॉवर येते जरा तुम्हाला ती.
त्याला तू पोरगार करायला नाही, बापाला गार करलाय तू.
पैसे दे दिले तू.
तुमचा धंदा आहे, तुम्ही धंद्याची मतलब ठेवा. कोण गार व्हायचा ते उद्या.
हो, जसं तुला आम्ही भिंगरी दिली ना ते आमच्या आम्हाला माहिती आहे. आम्ही कोणाला मार खायवर राहिलो होते वाचलो होते आमच्या आम्हाला माहिती आहे. तुला वाटत असेल भिंगरी दिली ना काय, आम्ही लगेच भिंगरीला पलटवू शकतो बरं.
नाही भावानो, तस कर ना.
हा, तुला वाटलं असेल इथं कुठे दोन थंड पाजून आम्हाला थंड होतोय हा.
जाऊ दे, जाऊ दे. नाही नाही, घ्या गार, घ्या गार, बस बस, जाऊ द्या, घ्या गार.
चला पार्टी कधी तुम्हाला?
बघू ये, देऊ घे.
जसं लागा तू भिंगरी मिळाल्यापासून चांगला बावरला येऊन झाला आता तू. हा, आमच्याकडे लक्ष लक्ष सुद्धा दे नाही गरीबाकडे.
खरं का? खरं का?
मग काय लय बदलला लागा तू.
बदलला पाक तुम्ही काय?
हे असलं पटत नाही का?
देऊ की त्याला काय, देऊ देऊ.
देऊ म्हणजे
कधी देतो?
जाऊ दे, एक दोन दिवस सांगतो.
एक दोन दिवस कशाला?
हा.
अरे उद्या चांगला वार आहे, मस्त वीत करू काय तरी सांग.
मग काय, उद्या चांगला वार आहे खायला, शुक्रवार आहे उद्या याला.
हा
बर बर बर,
सांग, फिक्स करायचं नको
करू ये.
कुठं कराय?
ते मग करू. काल भेटला नाही मग स्टेशनला भिंगरीला?
नाही, भेट झाली नाही.
खरं बोल.
नाही नाही
लगा अशी अडत काढू आम्हाला तो.
नाही, भेट झालीच नाही.
अरे लगा, स्टेशनला भेटले होते, पुरीला चिटकून गप्पा हाणायला लागा.
किती खोटं बोलतो लागा.
लागला चांगला रंग लागलाय तुला, आम्हाला चांगली अडत काढाय. बारक्या पोरांना तुला बघितलं आम्हाला खोटं बोलतोय नाही म्हणतोय.
दुसरं कोण तर बघितलं असेल त्यानं.
होय तुझ्यासारखं होतं म्हणतोय तीन. पार्टी आता दिली पाहिजे आम्हाला, काय सांगू उद्या पार्टी आम्हाला मिळली पाहिजे.
ए, पार्टीचं काय पार्टी देऊ, पण मी गेलो नव्हतो ना, भेट तुम्ही घडवूनच दिली नाही अनेक माझी.
काय खोटं बोलतो लागा, हे असं आपल्याला पटत नाही लागा.
बरं जाऊ द्या, झाली होती भेट, देतो पार्टी उद्या.
उद्या फिक्स पाहिजे बघ.
हा, जेवण तेवढं करू ना.
हा जेवण नाही करत. हा दिवसभर तेवढं उपाशी बसून उमेद झाले आम्ही तुझ्या पार्टी आशेवर.
आता जेवण येऊ नका म्हणून सांगितलंय की.
मग परत म्हणशील घरी जावं म्हणजे मग लय अवघड होते रे आमचं.
नाही नाही, देतोय पार्टी.
बरोबर फिक्स दे मला.
देऊ. हा, उद्याच्याला ही तेवढा येताना गुळण डाळ तेवढी घेऊन या गे.
काय करायचं त्यानं
तर
गोळानं डाळानं काय करायचं आता?
सांबर पोळ्या करू की उद्या जरा.
असली पार्टी असते याला का?
मग आता आंब्या सीझन आहे की.
ए आम्हाला चालणार असलं, आम्हाला शुक्रवार चालते खटखट चांगलं ना.
बर ती करू, जाऊ द्या.
मावा पिवा घेऊन येऊ द्या.
बर बर.
हा
अरे लागा मी तर सांगितलेला, मला पण बोलूय लागा.
<laughs> काय म्हणते ती बघ. हा.
बस की लागा, तो तर आग लावली समजे.
लागा खरं बोलल्यावर लागा आग लावली म्हणतो काय लागा. उद्या बोलव ध्यान करून तेवढं.
सावकाराला तर फोन करू, सगळीकडे कालवा व्हावा लागला आपलाच. बघू फोन लावून. हॅलो.
Hello
hello.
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 सावकार. हॅलो.
बोला की म्हणलं.
काय ते सगळीकडे कालवा व्हावा लागलाय, सोडवून घ्यावं म्हणालोय.
मग मी तर तुम्हाला त्या दिवशी म्हणलं राव घेऊन जावं म्हणलं.
कुठं आहो?
हाय मळ्यात आहे.
हां हां, येतो मग, या माल घेऊन तिथंच.
होय, बर बर, किती वेळ लागेल याला?
एक 5-10 मिनटं लागतील की.
बर बर बर, चालतंय, या मग हिरेवर आहे आपण.
बरं बरं बरं.
हा, या हिरेवर या.
हां, कोण नाही ना तिथं?
नाही नाही, कोण नाही, या हिरेवर या.
नाही तर आणि कालवा व्हायचा.
नाही, घरी बी कळले भावाला पडतीशी. मी तुम्हाला म्हणून तर केलता परवा दिवशी फोन, काय तुमचा उचललाच नाही तुम्ही.
फोन घरी होता हो.
होय.
हा.
बर बर, मग आमच्यात बी भावाला जरा आलाय शंका, घ्या पडदेशी मग घेऊन जावा.
हा. बर बर बर, तुम्ही त्या दिवशी सांगितलं होतं ना ही करा म्हणून, सांगू ना म्हणून सांगितलं होतं की मी तुम्हाला.
सांगितलं बाहेर न कळलंय म्हणून कुठनं काय आता.
बरं आता जाऊ द्या, आलो आणि काय कालवा होण्यापेक्षा सोडवून टाकू.
हा हा हा, घेऊन जावा घेऊन जावा.
चालत.
हा, घेऊन या पैसे घेऊन जा.
हां.
हा.
हो या सावकार. मग काय चालू बेत?
काय ना बा, केल्या दावण जरा जनावरांना
हम्म. भारी केली बा दावण बिवण.
करावं लागतंय. मग काय जनावरांना पावसा पाण्याला लय ताप हो.
मग किती झालं आपलं आज मुद्दल?
काय तुम्हाला माहितीच आहे किती झालं किती नाही तर काय.
बघा ही 4 महिन्याचं.
होय,
किती झालं?
घेतलं होतं किती तुम्ही?
2000.
मुद्दल 2000 झालं 4 महिन्यात याज.
बघा किती होतंय.
महिना 400, 4 महिन्यात 1600 झालं. हे 2000 3600 रुपये.
कसं लावलं सावकार काय कळलं नाही मला, लय लावा लागलं वाटायला लागलं.
कुठं आपलं 20 न तर चालू आहे, कुठं लय हे आहे 20 न तर देतोय आपण सगळ्याला.
20 न लय होतंय राव 20 न.
नाही आता सगळं 20 न चालू आहे, बाकी यांना बाहेरनं 22 न देतोय मी. तुम्ही आपला 20 न दिले राव.
राव मला त्या दिवशी वाटलं 1-2% ना असेल.
हे नाही राव, आता तुमची पावती नाही काय नाही, तरी पावती नाही काय नाही त्याला, तरी बी 20 न दिले राव मी. बाहेर 22 नाही आपलं सगळं.
काय राव सरकारी बँकेत 1 रुपये 2 रुपये नसते.
नाही सरकारी वेगळं असतंय, त्याला सगळी कागदपत्र द्यावं लागते ते. तिकडं न्या, माझं काय नाही बघा काय.
काय आता इथलं दिल्याशिवाय तिकडे तर नेता येत नाही.
मग आता काय करता बा,
बरं ते आमच्या म्हाताऱ्याला कळलं होतं ते कुठनं चोरीचं आणलं हे आणलं ते का जरा कळता कळता वाचलं थोडक्यात, नाहीतर ते माझ्याच मागं होतं सगळं लिचान पुन्हा.
माझ्यासाठी घ्या की समजून घ्या 3 रुपये.
नाही राव, आज कुठं 22 न चालू आहे सगळं, आता तुमच्यासाठी 20 न केलंय. चालतंय तुमचं आपलं, आमचा रोजचा धंदा आहे.
बरं द्या.
मग कसं आहे पैशाचं, कसं आहे मग कधी देतो?
देतोय. आलं.
हा आला आला.
निघो मग मी.
हा चालतंय निघा. हा. काय बापाला मातीत घालायला लक्ष ना, अवघड आहे.